येवल्यात रानडुकरांचा धुमाकूळ...शेकडो हेक्टर मका व भुईमुगाचे बियाणे फस्त, शेतकरी मेटाकुटीला. येवल्याच्या उत्तर-पूर्व भागात खरिपाची पेरणी होताच शेतकरी रानडुकरांच्या धुमाकुळामुळे त्रस्त झालेत. या भागातील अनेक गावात शेकडो हेक्टरवरील पेरणी केलेले मका व भुईमुगाचे बियाणे या डुकरांनी फस्त केले असल्यानं शेतकऱ्यांची पेरणी वाया गेली आहे. बियाणे खाऊ नये यासाठी शेतकरी रात्र-रात्र जागून शेतात राखण करताना दिसतायत. यावर्षी महिनाभर अगोदर पाऊस आल्यानं शेतकऱ्यांच्या मशागती रखडल्यात. त्याचबरोबर कांदा पिकांचं नुकसानही झालंय. बऱ्याच शेतकऱ्यांनी महागडे बियाणे घेऊन पेरणी केली. हातात होते ते शेतात टाकले. मात्र पेरणी होताच रानडुकरांनी या आसमानी संकटातच शेतकऱ्यांच्या हे शेतात हैदोस घातला. देवदरी, मामदापूर मामदापूर, कोळंब, भारम, खरवंडी, रहाडी, राजापूर येथील शेतकरी हैराण झालेत. पेरणी झालेल्या क्षेत्रात रात्रीच्या वेळी दहा-वीस डुकरांचे कळप शेतात येऊन टाकलेली बियाणे फस्त करतात. बॅटरी, छोटे स्पीकर, काठी घेऊन रात्रभर जगतात जागतात. तरीही शेतकऱ्याला हुलकावणी देऊन शेतात येतात व पेरणी झालेल्या शेताचं नुकसान करतात. खरवंडी येथील दिनकर दाणे यांच्या शेतातील सुमारे दोन एकर मका बियाणे या रानडुकरांनी फस्त केली आहे. अशा असंख्य शेतकऱ्यांचे बियाणे पेरणी करताच रानडुकरांनी फस्त केल्यानं शेकडो हेक्टरवरील पेरणी खरिपाच्या सुरुवातीला संकटात सापडली. या रानडुकरांच्या त्रासापासून शेती वाचवण्यासाठी वन खात्यानं लक्ष देऊन डुकरांचा बंदोबस्त करावा व शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातून होतीये.
माझं नाव नारायण देवचंद दाने. मी देवदरी गावचा भूमिपुत्र असून रात्री आहे आमच्या शेतामध्ये रानडुकरं आले आणि आमची जवळजवळ दोन ते अडीच एकर मका खाऊन घेतली. आणि वन विभागाने काही आम्ही तक्रार करूनही या गोष्टीवर लक्ष देत नाही. आम्हाला ताबडतोब भरपाई द्यावा, नाही तर अन्यथा आम्ही आंदोलन करण्याचा इशाराही वन विभागाला देतो. कारण की चोवीस तास आणि भुईमुग मका ही हजारो शेतकऱ्यांना निश्चित ही त्रास आहे. ही माझ्या मला एकल्याला नसून हजार शेतकरी आहे आणि रात्रंदिवस राखण करूनही झोप लागली काय पाच दहा मिनिटात येऊन कधी खाता हे आम्हालाही समजत नाही. म्हणून ताबडतोब हे वन विभागाने याच्यावर लक्ष देऊन आम रानडुकराचा बंदोबस्त करावा आणि आम्हाला ही मदत करावा. हे बघा, जेवण करास तर डुकरांनी मका खाऊन घेतली. याची ताबडतोब वन विभागाने बंदोबस्त करून आम्हाला मदत करावं, काहीतरी थोडाफार हातभार लागेल.